सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण एक नवीन रेसिपी करतोय. नवीन नाही, जुनीच आहे, पण मी करतोय. ते म्हणजे गाजर आणि मटर यांची भाजी, गाजर मटर फ्राय. तर मी फ्रेश मटर घेतले सोलून, गाजरही चांगलं मी चॉप करून घेतलं आहे. पॅन ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आता आपण लगेच फोडणी करून घेऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen. फोडणी करून घेऊया. मोहरी, जिरं आणि मिरची लसणाची पेस्ट छान मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला गाजर आणि मटर टाकून घ्यायचं आहे. मी आता गाजर आणि मटर ह्याच्यामध्ये टाकून घेतो. आणि आता ह्याला थोडंसं मंद आचेवरच आपल्याला भाजी करायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. कांदा देखील आपण टाकलेला आहे. पूर्ण मऊ झाल्यानंतर आपल्याला याच्यात मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. साधारणतः आपल्याला या भाजीला 3 ते 4 मिनटं हाय फ्लेमवर असं परतून घ्यायचं त्याला आणि मग त्याला झाकून ठेवायचं. ह्याच्यात पाणी आपण बिलकुल वापरणार नाही आहे, कारण की या गाजरामध्ये आणि मटरमध्ये कांद्यामध्ये जे पाणी असतं त्या पाण्यानेच त्यांना चांगलं शिजू द्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. झालेले 2 ते 3 मिनटं, बघूया आपण भाजी. हा, आपली भाजी आता चांगली वाफलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद, तिखट, थोडंसं धना पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि मीठ ॲड करून घेऊया. कोणी कोणी ह्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकतात, पण मी टाकलेलं नाही आहे. हळद टाकून घेऊया, थोडं लाल तिखट कमीच टाकायचं आपण. ह्याच्यात आपण मिरची वापरलेली आहे.
थोडी धना पावडर. धना पावडर मी आत्ताच आणली आहे, त्याच्यामुळं मी त्याचं पॅकेट फोडलं पण नाही, आत्ताच फोडलं आहे. त्याला मिक्स करून घेऊया. खूपच छान भाजी लागते ही. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये गाजर मटर आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये मिळतं. नक्की करून बघा, खूप छान, सगळ्यांना आवडते ही रेसिपी. आता मीठ टाकून घेऊ आपण. फ्रेंड्स, फायनली आपली आजची रेसिपी तयार आहे. एकदा नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून हिचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. प्लीज माझ्या चॅनलला आला असत तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. बघत राहा Aku's Kitchen. बघा, आपली रेसिपी तयार आहे. तर एकदम गरम आहे, तर नक्की करून बघा. आणि खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Thank you.